एस टी ही महाराष्ट्राची लोकवाहिनी आहे. दररोज लाखो सर्वसामान्य नागरिक एस टीच्या प्रवासी सेवेचा लाभ घेतात. त्यांना सुरक्षित आणि सौजन्यशील सेवा देणं हे एस टीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याचं कर्तव्य आहे. परंतु काही कर्मचारी कर्तव्यावर असताना मद्यपान करून गैरवर्तन करत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या. त्या अनुषंगाने एस टीच्या सुरक्षा आणि दक्षता खात्याला तातडीने मोहीम राबवून अशा मद्यपी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले होते. त्यानुसार राज्यभरात एकाच वेळेस कोणतीही पूर्वकल्पना न देता कडक तपासणी मोहीम राबवण्यात आली. या तपासणी मोहिमेत सापडलेल्या मद्यपी कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. अठ्ठावीस तारखेला राज्यभरातील सर्व विभागांमध्ये कार्यरत असलेले चालक आणि वाहक आणि यांत्रिक कर्मचाऱ्यांच्या मद्यपान तपासणीची मोठी मोहीम अचानक राबवण्यात आली होती. या मोहिमेमध्ये सातशे एकोणीस चालक, पाचशे चोवीस वाहक आणि चारशे अठ्ठावन्न यांत्रिक कर्मचारी अशा सुमारे सतराशे एक कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली. ही तपासणी मोहीम प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी महामंडळ किती गंभीर आहे हे दर्शवतं. या कारवाईत दोषी आढळलेल्या सात कर्मचाऱ्यांवर दोषारोप निश्चित करण्यात आले आहेत. संबंधित कर्मचारी व्यापक तपासणी मोहिमेदरम्यान कर्तव्य बजावत असताना मद्यपान केल्याचं आढळून आलं. त्यामध्ये एक चालक आणि सात यांत्रिक कर्मचाऱ्यांसह सात कर्मचाऱ्यांचा निलंबित करण्यात आला आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.